दिवाळीच्या रात्री फक्त एवढंच करा आणि लक्ष्मी आपल्या घरात आल्याचा अनुभव घ्या होय दिवाळीच्या रात्री केलेल्या या उपायांनी आपल्या घरात काही ना काही खुणा दिसू लागतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत कारण दिवाळी हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे ज्यात देवी लक्ष्मीची पूजा करून धन संपत्ती आणि समृद्धीचे आशीर्वाद मागितले जातात दिवाळीच्या रात्री मुख्यतः लक्ष्मीपूजनाच्या वेळी काही विशेष उपाय केल्यानं देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात टिकून राहते ज्यामुळे पैसा धन आणि संपत्तीची वृद्धीही होते हे उपाय धार्मिक परंपरा ज्योतिषीय मान्यतांवर आणि काही लोकमान्यतांवर आधारित आहे चला तर मग कोणते उपाय करायचे आहेत बघूया नंबर एक दिवाळीच्या रात्री देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी घर पूर्णपणे स्वच्छ आणि व्यवस्थित असणं आवश्यक आहे घरातील कचरा अनावश्यक वस्तू काढून टाकाव्यात विशेषतः पूजा खोली आणि मुख्य दरवाजा हा स्वच्छ सुंदर सजवावा हे नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक वातावरण तयार करते देवी लक्ष्मी स्वच्छतेने प्रसन्न होते त्यामुळे मुख्य दरवाज्यावर दोन्ही बाजूला दिवाळीच्या रात्री लक्ष्मी पूजनाच्या आधी स्वस्तिक आणि शुभलाभ चिन्ह लिहावं घरातील प्रत्येक कोपरा दिव्यांनी उजळून टाकावा कारण प्रकाश हे समृद्धीचे प्रतीक आहे आता लक्ष्मी पूजेच्या वेळी स्वस्तिक आणि लिहिलं नसेल तर लक्ष्मी आपल्या घरात आली आहे हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी कोणत्या ना कोणत्या खुणेने नक्कीच जाणवेल दुसरा उपाय तो म्हणजे मुख्य दरवाजाची सजावट आणि स्वागत दिवाळीच्या रात्री मुख्य दरवाजा उघडा ठेवा जेणेकरून लक्ष्मी आत येऊ शकेल दरवाज्यावर रांगोळी काढा दिवे लावा आंब्याच्या पानांचं तोरण लावा आणि देवी लक्ष्मीच्या पावलांचं चिन्हही काढा मुख्य दरवाज्यावर दोन्ही बाजूला तुपाचे दिवे लावा हे उपाय घरात सकारात्मक उर्जा आणतात आणि संपत्तीची वृद्धी करतात तसेच पैसा किंवा तुळशीचं रोप लावा कारण हे लक्ष्मीला आवडतात याचबरोबर आपण दिवाळीच्या दिवशी मनी प्लांट किंवा तुळशीचं रोप लावू शकता हे सुद्धा देवी लक्ष्मीला फार या सजावटीमुळे लक्ष्मी माता प्रसन्न होऊन घरात वास्तव्याच राहते असं सांगितलं जातं तिसरा महत्वाचा उपाय म्हणजे दिवाळीच्या रात्री प्रदोष काळातच म्हणजे संध्याकाळी लक्ष्मी पूजन करा पूजेत देवी लक्ष्मी श्री गणेश कुबेर आणि धन्वंतरी देवाच्या मूर्ती ठेवा ताजं मिठाई कमळाची अकरा फुलं हळद किंवा केशर मिसळलेले तांदूळ आणि सोनं चांदीचे दागिने अर्पण करा एकवीस तेलाचे दिवे आणि पाच तुपाचे दिवे प्रज्वलित करा हे पंचतत्व म्हणजे पृथ्वी जल अग्नि वायू आकाश संतुलित करतात आणि शुक्रग्रहाची ऊर्जा वाढवतात ज्यामुळे धन प्राप्ती होते आणि शक्य असल्यास लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजन झाल्यावर रात्रभर जागरण करू शकता आणि यामुळे नक्कीच घर उजळून निघण्यास मदत मिळेल आता हे शक्य नसेल तर लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपण रात्री बारा वाजता सुद्धा असे प्रभावी उपाय करू शकता कारण रात्री बारा वाजता ही लक्ष्मी आगमनाची वेळसुद्धा म्हणली गेले त्यानंतर दिवाळीच्या रात्री चौथा उपाय करायचा आहे तो म्हणजे श्रीयंत्र किंवा लक्ष्मी कुबेर यंत्र शुभमुहूर्तात सिद्ध करा होय लक्ष्मी मंत्र म्हणून जसं ओम महालक्ष्मी नमा आणि कुबेर मंत्र म्हणून ओम श्रीम ओम ह्रीं श्रीम ह्रीम क्लीम कुबेराय नमः या प्रत्येक मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा हे मंत्र उच्च कंपन तयार करतात आणि भौतिक आध्यात्मिक समृद्धी आणतात अन्य मंत्र हे म्हणू शकता ज्यामध्ये ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी भ्रम नमहा हा मंत्र मध्यरात्री जप करा ज्यामुळे लक्ष्मी टिकून राहते आणि पैशाची वृद्धीही होते असं सांगितलं जातं सा त्यानंतर पाचवा उपाय ते म्हणजे तुळशी पूजन होय घराच्या अंगणात तुळशी रोपाजवळ दिवा लावा आणि पूजा करा हा उपाय लक्ष्मीला घरात आमंत्रित करतो तुळशीला जल अर्पण करावं आणि प्रार्थना करावी हा साधा उपाय आहे जो संपत्ती टिकवून ठेवण्यास मदत करतो आता हे झाले पाच प्रभावी उपाय जे आपण दिवाळीच्या रात्री आवर्जून करावेत यामुळे तुम्हाला नक्कीच अनुभव येतील शिवाय दिवाळीची रात्र ही गरजूंना अन्न कपडे किंवा मिठाई दान करण्यासाठी अत्यंत शुभ मानले गेले हे दान धन वाढवत तसेच गायी पक्षी किंवा गरजूंना अन्न द्यावं कारण लक्ष्मी सर्व प्राणींवर दया करते सकारात्मक विचार आणि दुसऱ्यांना मदत हे सुद्धा देवी लक्ष्मीला आकर्षित करत असं सांगितलं जातं तर मित्रांनो या दिवाळीत हे उपाय जरूर करून पहा आणि देवी लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घ्या कधी लक्ष्मीच्या पावलांची चिन्ह तर कधी पाल दिसणं ही सर्व लक्षणं समृद्धीचे संकेत असतात जर तुम्हालाही असे काही अनुभव आले तर ते कमेंटमध्ये नक्की शेअर करा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या घरावर नेहमीच राहो शुभ दिवाळी अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका